आज या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळातील माजी आमदार आदरणीय संजयरावजी कदम, रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेंद्र अण्णा महाडिक, शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जयसिंग कृपा आबा घोसाळे, रत्नागिरीचे माजी नगरसेवक सुदेश मयेकर, माजी नगरसेविका स्मितलताई पावसकर, माजी नगरसेवक निमेश नायर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित विद्यार्थी बंधू आणि भगिनी, हा कार्यक्रम काय याचं विश्लेषण आमच्या मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलं. या कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा देखील ज्यांनी ह्याला निधी दिला त्यांच्या हस्ते होणार आहे, ते म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेब. त्यांना यायला उशीर होतोय, त्याच्यामुळे तुम्ही ताटकळत राहू नये यासाठी हा कार्यक्रम आणि आम्हाला जी काही भाषणबाजी करायची ते आम्ही करून घेणार आहोत. आणि मी देखील विद्यार्थी होतो, दोन तास ताटकळत बसल्यानंतर मनामध्ये काय काय विचार येतात हे मला सगळं चांगलं माहिती असल्यामुळं मी शिंदे साहेबांना सांगितलं की हा कार्यक्रम मी करून घेतो आणि थेट तुम्ही उद्घाटन, कारण शेवटी ज्यावेळी आम्ही भाषणं करतो किंवा आम्ही तुमच्या समोर असतो तर तुमच्या भावना काय असतात हे देखील मला माहिती आहे. मी देखील इंजिनिअरिंग कॉलेजचा विद्यार्थी आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की विद्यार्थ्यांना ताटकळत बसवण्यापेक्षा आपण आपलं मत, आपली भूमिका त्यांच्यासमोर मांडू आणि अर्ध्या पाऊण तासानं माननीय शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पणाचा सोहळा आपण करू. पण हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या समोर आम्ही का करतोय याचं महत्व देखील विद्यार्थ्यांना माहिती असलं पाहिजे. काकडे सर या व्यासपीठावर आहेत, जे जे सर आपले जे आहेत काकडे सर हे या व्यासपीठावर आहेत. आणि मी त्यांना आताच सांगितलं की ज्यांनी हे पुतळे बनवले त्या विद्यार्थ्यांचा देखील आपल्याला सत्कार करायचा. त्या विद्यार्थ्यांकडे तुम्ही बघितल्यानंतर जिद्द आणि चिकाटी काय असते याचं मूर्तिमंत उदाहरण जर घ्यायचं असेल तर देशात अजून कुठंच जायची गरज नाही. आणि म्हणून हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या समोर व्हावा ही माझी प्रामाणिकपणाची इच्छा होती. आपण हे सगळे पुतळे बघितले असतील, ही शिल्प बघितली असतील. ही शिल्प ज्या मटेरियल पासून बनवलेली आहेत ते ऑटोमोबाईल मधलं वेस्ट मटेरियल आहे. म्हणजे जर एक हजार किलो वेस्ट मटेरियल आणलं तर त्याच्यातलं चारशे किलोच आपल्याला वापरता येतं. असं एक पुतळा हा चार टनाचा आहे. मग चार टन वेस्ट मटेरियलचा हा जर पुतळा असेल तर तुम्हाला जे मी कॅल्क्युलेशन सांगितलंय त्या कॅल्क्युलेशन प्रमाणे किती टन ऑटोमोबाईल मधलं वेस्ट जमा करावं लागलं असेल, हे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. माझं अंकगणित कच्चं असल्यामुळे त्याच्यामध्ये मी काही जात नाही. पंधरा मुलांनी, काकडे सर बरोबर ना, पंधरा मुलांनी नऊ महिने अहोरात्र मेहनत करून ही शिल्प बनवलेली आहे. आणि या शिल्पांचं महत्व काय आहे, तर आपण वर्ध्याला जर गेलात तर अशाच पद्धतीचं महात्मा गांधींचं एक शिल्प आपल्याला बघायला मिळतं. अलिबागला जर आपण गेलात तर अशाच पद्धतीचं एक शिल्प आपल्याला बघायला मिळतं. पण देशात पहिल्यांदा सहा ऑटोमोबाईल वेस्ट मधनं सुमारे पंचवीस टन वेस्ट मधनं सहा पुतळे एका ठिकाणी उभारण्या उभारण्याचं पहिलं काम जर जे जे कुठं केलं असेल तर ते देशात पहिल्यांदा आपल्या रत्नागिरीमध्ये होतंय. हे आपल्या विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे. यासाठी विद्यार्थ्यांच्या समवेत या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. त्याला पैसे किती मंजूर झाले हे आपण बाजूला ठेवू, ते पैसे कोणी मंजूर केले हे पण आपण बाजूला ठेवू, त्याचं श्रेय कोण घेणार आहे हे पण आपण बाजूला ठेवू. पण याच्यातनं एकच विचार आपण घेऊ की आपल्या कोकणातले आणि महाराष्ट्रातले विद्यार्थी एखादं शिल्प तयार करण्यासाठी नऊ नऊ महिने घेत असतील तर त्यांची अंग मेहनत काय याचा अभ्यास विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. आज काही विद्यार्थिनी A N M G N M शिकतायत, काही विद्यार्थी पॉलिटेक्निकचे असतील, काही विद्यार्थी I T आयचे असतील, काही विद्यार्थी फार्मसीचे असतील, डी फार्मचे असतील, बी फार्मचे असतील. तुमचं शिक्षण जे आहे हे प्रॅक्टिकल देखील तुम्ही करता आणि थिअरी देखील तुम्ही लिहिता. पण हे जे प्रॅक्टिकल आहे, जे वेल्डिंग करत असताना दहा दहा तास त्या उष्णतेच्या बाजूला उभं राहून वेल्डिंग करत तो पुतळा ज्यावेळी आपण बनवतो कल्पकतेनं, त्यावेळी त्या माणसाचे पेशन्स किती असावे लागतात त्याचं प्रदर्शन तुम्हाला व्हावं म्हणून हा विद्यार्थ्यांच्या समोर घेतलेला कार्यक्रम आहे. नाहीतर मी तालुक्यातनं जिल्ह्यातनं पाच हजार लोक कशी गोळा करू शकतो याची कल्पना कदाचित अनेक लोकांना असेल. या विद्या विद्यार्थ्यांनी याच्यातनं काय संकल्पना शिकली पाहिजे की विद्यार्थ्यांनी याच्यातनं काय घेतलं पाहिजे, तर पहिले ज्यांचे ज्यांचे आम्ही पुतळे तयार केलेले आहेत, ज्यांचे ज्यांचे आम्ही शिल्प तयार केलेले आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व काय आहे याचा अभ्यास देखील आपण केला पाहिजे. पहिला पुतळा महर्षी धोंडो कर्वेंचा आहे. मला सगळ्या माझ्या विद्यार्थिनींना, महिला भगिनींना एक विनंती करायची आहे की महर्षी धोंडो कर्वेंनी महिलांसाठी काय त्याग केला होता किंवा महिलांसाठी काय केलं होतं त्याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. पुढचा पुतळा पुढचा मुद्दा कोणाचा आहे? बाबा काणेंचा. बाबा काणे कुठे राहत होते, कुठच्या जिल्ह्यामध्ये होते, बाबा काणेंनी नक्की काय केलं, संस्कृतसाठी काय केलं, संस्कृतसाठी करत असताना ते संस्कृत कशा पद्धतीनं जगाच्या पातळीवर नेलं आणि आपल्या रत्नागिरीचं नाव कशा पद्धतीनं मोठं केलं याचा अभ्यास देखील आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. तिसरा पुतळा विनोबा भावेंचा आहे. आज आपण छोट्या छोट्या जमिनीवरनं वाद घालतो. छोट्या छोट्या जमिनीमधनं वाद घालत असताना काही लोक तर एकामेकांची डोकी फोडतात, काही लोक तर एका काही लोकांनी तर काही लोकांची खून पाडलेले आहेत. पण विनोबा भावेंनी जमिनीसाठी नक्की या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये काय केलं हे विद्यार्थ्यांनी शिकावं, पुढच्या पिढीने शिकावं, त्यासाठी विनोबा भावेंचा देखील त्या ठिकाणी शिल्प आणि पुतळा उभा केलेला आहे. त्याच्या पुढचं शिल्प जे आम्ही इकडे सगळे बसलेलो आहोत पुढारी लोक, आणि तुम्हाला ज्यांना ज्यांनी शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे त्या आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या सुपुत्राचा म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ते शिल्प आहे. आज आपण जे जमतोय, आपण जे व्हॉट्सअपवर एकामेकाला मेसेज टाकतोय, मग चांगले असतील वाईट असतील, हा अधिकार फक्त आणि फक्त आपल्याला जर कोणी दिला असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या जिल्ह्याचं भूषण होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या रत्नागिरीच्या कोर्टामध्ये देखील खटला चालवलेला आहे. आणि एवढं उत्तुंग नेतृत्व ज्यानं देशाला चांगली लोकशाही दिली, देशाला चांगली घटना दिली, ही व्यक्ती होती. आणि अशा पद्धतीचा आदर्श विद्यार्थ्यांनी ठेवावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिल्प देखील आपण त्या ठिकाणी तयार करतो. पुढचं शिल्प आहे गानसम्राज्ञी लता मंगेशकरांचं. तसं बघायला गेलं तर लता मंगेशकरांचा आणि कोकणाचा संबंध फक्त सीमेवरनं आलेला आहे. गोवा आणि सिंधुदुर्गच्या सीमेवरनं लता मंगेशकरांचा कोकणाशी संबंध आलेला आहे. आणि त्यांच्या शेवटच्या तीन वर्षामध्ये माझा आणि लता मंगेशकरांचा देखील संबंध एका कॉलेजच्या निमित्तानं आला. आणि त्या कॉलेजचं नाव आहे, जे देशातलं पहिलं कॉलेज आहे, त्याचं नाव आहे भारतरत्न लता दीनानाथ मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत विद्यालय. आपल्या रत्नागिरीतल्या विद्यार्थ्यांना माहिती असलं पाहिजे की मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि मला लता दिदींनी एक विनंती केली होती की माझ्या वडिलांच्या नावानं मला आंतरराष्ट्रीय संगीत महाविद्यालय काढायचं आहे. आता त्या राजकारणामध्ये तुम्हाला मी नेत नाही, ते त्यांच्या वडिलांच्या नावानं का झालं नाही, कशामुळे झालं नाही, हा फार मोठा इतिहास आहे. पण आपल्या सगळ्यांच्या दुर्दैवानं त्यांच्या वडिलांच्या नावाच्या आंतरराष्ट्रीय संगीत महाविद्यालयाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते मला करायचं होतं, परंतु आपल्या दुर्दैवानं लता दिदी आपल्यामध्ये राहिला नाही. आणि म्हणून शासनानं निर्णय घेतला की जे दीनानाथ मंगेशकरांच्या नावानं संगीत महाविद्यालय सुरू करायचं होतं त्याचं नामकरण आपण भारतरत्न लता दीनानाथ मंगेशकर केलं आणि ते देशातलं सगळ्यात मोठं संगीत महाविद्यालय आज रवींद्र नाट्य मंदिरमध्ये मुंबईला उभं राहतंय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या कमिटीचा अध्यक्ष मी होतो.
आणि मी एक कमिटी नेमलेली होती हृदयनाथ मंगेशकरांच्या अध्यक्षतेखाली. राजू अण्णा त्याच्यामधले सदस्य जर आपण बघितले तर मला देखील त्यावेळी वाटायचं की या लोकांबरोबर एखादा जरी फोटो निघाला तरी माझं राजकीय अस्तित्व, सामाजिक अस्तित्व आहे त्याच्यापेक्षा मोठं होईल. त्याच्यामध्ये झाकीर हुसेन होते, स्वतः उषा मंगेशकर होत्या, शंकर महादेव महादेवन होते, सुरेश वाडकर होते, सुदेश भोसले होते, अशोक पत्की होते, जेवढे या देशातले ए आर रहमान होते, जेवढे या देशातले टॉपचे संगीतकार होते, त्या संगीतकारांनी ते महाविद्यालय निर्माण करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. त्यांची मी नावं का सांगतो, राजकारणात कोण एकत्र येतं एका व्यक्तीसाठी मला माहित नाही, पण लता मंगेशकरांसाठी जगातले सगळे संगीतकार त्यांचं महाविद्यालय करण्यासाठी एकत्र आले होते. त्या लता मंगेशकरांचं शिल्प आज रत्नागिरीमध्ये आपण ऐतिहासिकदृष्ट्या या ठिकाणी लावतोय. आणि शेवटचं जे शिल्प आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सचिन तेंडुलकरांचं आहे. सचिन तेंडुलकर हे क्रिकेटमधला देव मानला जातो, पण आपलं भूषण आहे की तो देखील कोकणातला आहे आणि म्हणून कोकणानं सगळ्यात जास्त भारतरत्न हे देशाला दिलेले आहे. ते सगळ्यात जास्त दिलेले भारतरत्न हे माझ्यापेक्षा जास्त तुमच्या नजरेसमोर राहावेत, तुमच्या नंतरच्या पिढीसमोर राहावेत, म्हणून आम्ही अतिशय महत्वाचा निर्णय घेतला की काही विविध कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत त्यांना एकत्र करून हा कार्यक्रम केला पाहिजे. आणि माझी आपल्याला विनंती आहे की ज्यावेळी तुम्ही आता पुन्हा कॉलेजला जाल त्यावेळी तुम्ही देखील मित्रमैत्रिणींना सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीचं काम आणि अशा पद्धतीचा देशातला पहिला प्रकल्प आपल्या रत्नागिरी शहरामध्ये होतोय, हा आपण जाऊन बघितला पाहिजे. त्याच्या बाजूला आपण एक तारांगण उभं केलंय. किती विद्यार्थ्यांनी बघितलंय मला माहित नाही. आपल्याला अनेक गोष्टी माहित असतात पण आपण त्या बघत नाही. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोणीतरी अशी घोषणा केली होती की अरबी समुद्रामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तयार करू. तो मुद्दा आज सुप्रीम कोर्टामध्ये आहे म्हणून कदाचित अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपण करू शकलो नाही, पण तुम्हाला अभिमान वाटेल असं काम आम्ही सगळ्यांनी केलं की देशात अरबी समुद्रामध्ये जरी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला नाही तरी देशातला अरबी समुद्राला चिकटून असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि पुतळा जर कुठं असेल तर ते तुमच्या आणि माझ्या रत्नागिरीमध्ये आहे. ते स्मारक तरी तुम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे. बघितलंय का आपण? किती विद्यार्थ्यांनी बघितलंय? आता तुमच्या मनाला विचारा, सगळ्यांनी हात वर केला तरी म्हणणार सगळ्यांनीच बघितलंय, पण मला असं वाटतं की पन्नास टक्क्यांनी बघितलं असेल, पन्नास टक्क्यांनी बघितलं नसेल, पण ते देखील आपण बघितलं पाहिजे की महाराष्ट्रातलं सगळ्यात देखणं स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं आज रत्नदुर्ग किल्ल्याच्या शेजारी आपण उभं केलेलं आहे. आपण सगळ्यांनी छावा चित्रपट बघितला असेल, छावा चित्रपट बघितला की नाही? अरे होय की नाही? पुष्पा पिक्चर बघितला की नाही? बघा, छावा चित्रपट बघितला आवाज कमी, पुष्पा चित्रपट बघितला आवाज मोठा. त्याच्यामुळे छावा चित्रपट बघायच्या अगोदर किंवा छा-, छावा चित्रपट यायच्या अगोदर आपल्या रत्नागिरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा देशातला सगळ्यात उंच पुतळा उभा राहिलेला आहे. आपण बघितला? धन्यवाद. त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांचंच कौतुक आहे. त्याच्यामुळं आपलं रत्नागिरी शहर जे आहे किंवा रत्नागिरी जिल्हा जो आहे हा विविधतेनं नटलेला जिल्हा आहे, त्याच्यामध्ये पर्यटन जिल्हा आहे. तर या पर्यटन जिल्ह्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला पाहता याव्या यासाठी हा आम्ही प्रयत्न करतोय. आज पॉलिटेक्निकचे विद्यार्थी जर आले असतील की नसतील मला माहिती नाही, पण त्यांच्या बाजूला थिबा राजवाडा आहे आणि थिबा राजवाड्यामध्ये जर थ्री डी मल्टीमीडिया शो आता दोन चार दिवसामध्ये सुरू होईल, तो प्रत्येक विद्यार्थ्यांना बघितला पाहिजे असं माझं मत आहे. टेक्नॉलॉजी काय असते, त्याच्यामध्ये कंटेंट काय आहे, तर हाच भारतरत्नांचाच कंटेंट आहे. पण ती टेक्नॉलॉजी जर आपण बघितली तर मला असं वाटतं की असे टेक्नॉलॉजी तयार करणारे विद्यार्थी हे माझ्या रत्नागिरीत निर्माण झाले पाहिजेत. यासाठी जो थ्री डी मल्टीमीडिया शो आपण केला आहे आणि हजारो लोक तो थ्री डी मल्टीमीडिया शो बघून जातात, तो देखील विद्यार्थ्यांनी बघितला पाहिजे, ही माझी सूचना, माझी विनंती आहे. आणि म्हणून अशा उपक्रमामध्ये फक्त पुढाऱ्यांनी सामील असून उपयोगाचं नाही, तर माझ्या रत्नागिरीतल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी देखील सामील झालं पाहिजे. यासाठीच विद्यार्थ्यांसाठी आपण कार्यक्रम करतोय. आणि तुम्ही सगळे विद्यार्थी भाग्यवान आहात, कारण पूर्वी ज्यावेळी आम्ही कॉलेजला होतो, संजयराव, आम्ही जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा मला पहिल्यांदा इंजिनिअरिंग करायला जेव्हा वेळ आली तेव्हा मला बेळगावला जावं लागलं, मराठा एज्युकेशन सोसायटीमध्ये. हे कशासाठी जावं लागलं, तर आपल्या रत्नागिरीमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतं आणि जिथे कॉलेज होतं त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळण्याएवढे मला मार्क्स पडले नव्हते, त्याच्यामुळे मला बेळगावला जावं लागलं. अनेक विद्यार्थी पुण्याला शिकायला गेले, अनेक विद्यार्थी मेडिकलसाठी परराज्यामध्ये शिकायला गेले. एवढंच नाही, मी तुम्हाला आकडा सांगेन, या जिल्ह्यातले अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी एमबीबीएस ला परदेशामध्ये देखील गेलेले आहेत. पण भविष्यामध्ये तुम्हाला आता जावं लागणार नाही. एवढं चांगलं मेडिकल कॉलेज आपल्या रत्नागिरीमध्ये आपण उभं केलं, हे फक्त रत्नागिरीतल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आता त्यातलं मेरिट काय मी बदलू शकत नाही, म्हणजे नीटच्या परीक्षेच्या आत जाऊन रत्नागिरीच्या विद्यार्थ्यांचे मार्क्स मी काय वाढवू शकत नाही, पण आपण एवढं करू शकता की रत्नागिरीमधल्या मेडिकल कॉलेजला जर तुम्हाला ऍडमिशन पाहिजे असेल तर तुम्ही चांगला अभ्यास करा. तुमच्या आई वडिलांना देखील दिलासा मिळेल की बाहेरच्या राज्यामध्ये जाऊन किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जाऊन ज्यावेळी आपण शिकतो त्यावेळी आई वडिलांवर शिक्षणाचा खर्च देखील फार मोठ्या पद्धतीने येत असतो. आपल्याकडचं इंजिनिअरिंग कॉलेज हे महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं इमारत असणारं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आणि काल परवाच आपल्या मेडिकल कॉलेजचा रिझल्ट लागला दुसऱ्या वर्षाचा, आणि सांगताना मला आनंद वाटतो, हे काही माझं श्रेय नाही, हे विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं आणि त्यांच्या पालकांचं श्रेय आहे.
दोन वर्ष आपल्या मेडिकल कॉलेजला झाली आणि दोन्ही वर्ष फर्स्ट इयरला आपला शंभर टक्के निकाल लागला आणि सेकंड इयरला देखील आपला शंभर टक्के निकाल लागला. ही ग्रामीण भागातल्या मुलांच्या शैक्षणिक ताकदीची पोचपावती आहे. एवढे चांगले विद्यार्थी आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिक्षण घेतात आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे, यासाठी आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आणि एकच महत्वाची आठवण मी आपल्याला सांगतो की तीन साडेतीन वर्षापूर्वी मी राज्याचा उद्योग मंत्री झालो, पण त्याच्या अगोदर हायर एज्युकेशन आणि टेक्निकल एज्युकेशन माझ्याकडे होतं. मी पहिल्यांदा ज्यावेळी रत्नागिरीमध्ये आलो उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री बनून, तेव्हा मी एक पत्रकार परिषद घेतली आणि रत्नागिरीकरांना सांगितलं की एक काळ असा येईल की हा रत्नागिरी जिल्हा, हा रत्नागिरी शहर हे पुण्यासारखं एज्युकेशनल हब बनलेलं आपल्याला दिसेल. आज तुम्ही जर विचार केला तर दोन कॉलेज फक्त आपल्याकडे यायची बाकी राहिलेली आहेत. आपल्याकडे नर्सिंग कॉलेजचे दोन्ही प्रकार आहेत, ए एन एम आहे, जी एन एम आहे. आपल्याकडे D pharm, B pharm, M pharm सगळं आहे. आपल्याकडे मरीन आहे, आपल्याकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, आपल्याकडे पॉलिटेक्निक कॉलेज आहे, आपल्याकडे I T I आहे, आपल्याकडे रतन टाटांच्या नावानं देशातलं पहिलं स्किल सेंटर आहे, ते चंपक मैदानामध्ये उभं राहत आहे. आपलं हॉटेलिंगसाठी जे स्किल सेंटर आहे ते देखील आपल्या पॉलिटेक्निकला आपण उभं केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातलं पहिलं महाराष्ट्रातलं पहिलं संस्कृत विद्यापीठाचं कवी कालिदासांच्या नावानं जे उपकेंद्र आहे ते देखील आपल्या रत्नागिरीमध्ये आहे, जिथे आपल्या महाराष्ट्र संस्कृतीचा इतिहास शिकवला जातो. ते पहिलं केंद्र जर कुठं असेल तर ते देखील रत्नागिरीमध्ये आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये ज्यावेळी विविध राज्यातली विविध जिल्ह्यातली मुलं तुम्हाला या रत्नागिरीमध्ये दिसतील ते तुम्हाला खऱ्या अर्थानं जाणवेल की आता रत्नागिरी शहर हे रत्नागिरी शहर छोटं शहर राहिलेच नाही, तर पुण्यापेक्षा चांगली शैक्षणिक सुविधा ही रत्नागिरीमध्ये सुरू होते. मेडिकल कॉलेजची पुढची स्टेप जी आहे त्याला आपण पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतो, ते एम डी आणि एम एस देखील पुढच्या वर्षीपासून या रत्नागिरीमध्ये महाराष्ट्र शासन सुरू करतंय, लॉ कॉलेज देखील सुरू करतंय. आणि आयुष्यभरामध्ये रत्नागिरीकरांना अभिमान वाटेल असं सागरी विद्यापीठ देशातलं हे पुढच्या वर्षीपासून रत्नागिरीमध्ये होतंय, ज्याला इंग्रजीमध्ये ओशन युनिव्हर्सिटी म्हणतात, की देशात कुठेही नाही ती युनिव्हर्सिटी आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू होते. आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा फायदा आपण सगळ्यांनी मिळून उचलला पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना तर माझी विनंती आहे की तुम्ही व्हॉट्सअपवर राजकारण बघत असता, सोशल मीडियावरनं काही काही गोष्टी बघत असता, त्याच्यावर राजकारणाबद्दलचं मत तुम्ही बनवत असता, पण आपलं राजकारणाबद्दलचं पुढाऱ्यांबद्दलचं मत बनवत असताना त्या पुढाऱ्यांचे, त्या राजकारणांचे त्यांच्या मागे कष्ट किती आहेत हे देखील आपण बघणं गरजेचं आहे. आणि तुमच्यासारखी शिकलेली पिढी देखील राजकारणामध्ये आली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. जोपर्यंत शिकलेली पिढी नव्या नव्या आयडियाज घेऊन राजकारणामध्ये येत नाही तोपर्यंत राजकारण देखील आधुनिक होणार नाही, याची देखील मला जाणीव आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की मला काही तुम्ही धोका राजकीय देणार नाही, पण कोणाला पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकेला भविष्यामध्ये जायचं असेल विधानसभा जरा माझ्यावरच सोडा, नंतर बघू, पण बाकीच्या ठिकाणी तुम्हाला कुठं कुठं जर जायचं असेल राजकारणामध्ये तरी देखील आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. कारण शेवटी राजकीय व्यक्ती ही जर व्हिजनरी असेल, शिकलेली असेल, वेल क्वालिफाईड असेल तर त्या व्हिजननं आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा विकास होऊ शकतो. त्याच्यावर विश्वास ठेवणारा मी कार्यकर्ता आहे आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळे विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि विनंती एवढीच करतो की जी शिल्प आज आपण लोकार्पित केलेली आहेत या शिल्पांचा आदर्श घेऊन असं भविष्यामध्ये एखादं शिल्प तुमचं कोणाचं तरी तयार करण्याची संधी आम्हाला सगळ्यांना मिळू दे, एवढं तुम्ही मोठं व्हावं एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी विनंती करतो, आलेत काय दोन्ही विद्यार्थी? हे अपार कष्ट करून ही देशातली पहिली शिल्प या रत्नागिरीमध्ये उभी केलेली आहे. त्यांचा सत्कार तुमच्या सगळ्यांच्या वतीनं तुमचा प्रतिनिधी म्हणून मी करणार आहे. त्यांचं जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं, त्यांचं अभिनंदन करावं. ठाकरे सर या. हा?
सर.